जाऊ जय शिवराय. आणि आज काय बनवतोय तर आज बनवूया आपण अंड्याची बिर्याणी. तर इकडे उकडलेले अंडी घेतलेले आहेत मी आणि ते आपण छान असे तेलामध्ये फ्राय करून घेऊया अंडी. गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता आपले अंडे असे छान गोल्डन कलर झालेला आहे आपल्या अंड्यांचा. आपण आता हे काढून घेऊया. आता इथे मी एक बटाटा चिरलेला आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये भाजून घेऊया. याला सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे छान. जसे आपण अंडे भाजून घेतलेले आहेत तसंच घ्यायचं आहे भाजून हे पण. आता आपले बटाटे सुद्धा इकडे छान परतून झालेले आहेत, त्याला सुद्धा गोल्डन कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. याला सुद्धा काढून घेऊया. आणि इथे मी का कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि मिरची सुद्धा घेतलेली आहे उभी चिरून, ते सुद्धा आपण इथे भाजून घेऊया. याला सुद्धा आपण गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि इकडे मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती यामध्ये टाकते. आणि इकडे जी ताजपत्त्याची पानं आहेत ती सुद्धा मी त्यामध्ये घालत आहे. आणि ते मसाल्यामध्ये मी थोडीशी खाण्याची आपली बडी असते ती घेतलेली आहे आणि इकडे थोडंसं जिरा घेतलेला आहे, आपण ते सुद्धा टाकूया त्यामध्ये. आणि इकडे बघू शकता आपला कांदा सुद्धा छान फ्राय झालेला आहे, याला सुद्धा गोल्डन कलर आलेला आहे. तर चला आपण यामध्ये आपले जे काही घरचे मसाले आहेत ते टाकून घेऊया. तर इथे मी हळद घेतलेली आहे, थोडीशी घरचा मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर याला छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर बिर्याणीसाठी बिर्याणी मसाला वगैरे हवा असेल तर तुम्ही तो विकत सुद्धा आणू शकता. आता माझ्याकडे सध्याला अवेलेबल नाहीये, त्यामुळे मी घरचाच मसाला घालत आहे यामध्ये. आणि त्यानंतर इथे मी अद्रक, लसूण आणि खो खोबऱ्याची जी पेस्ट केलेली आहे ते आपण थोडीशी यामध्ये घालून घेऊया.
याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, ज्याने आपला मसाला खाली लागणार नाही, त्यामुळे आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. तर यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि इथे मी लिंबू घेतलेला आहे, तर ते सुद्धा आपण यामध्ये पिळून घेऊया. इथे मी एक अख्खं लिंबू घालत आहे यामध्ये. आता याला छान उकळी येईपर्यंत हे असंच ठेवून द्यायचं आहे. आणि इकडे आता बघू शकता इथे छान अशी आपल्या उकळी फुटलेली आहे. तर चला आपण यामध्ये तांदूळ घालून घेऊया. इथे मी आता तांदूळ घालून घेतलेले आहेत यामध्ये. आणि तसंच इकडे आपण जे बटाटे आणि अंडी जे आपण फ्राय करून घेतली होती ते सुद्धा यामध्ये घालणार आहोत. आणि याला मिक्स करून झाकून ठेवूया आपण. इकडे बघू शकता आपली बिर्याणी तयार आहे. आणि इथे मी एका टोपणामध्ये तूप घेतलेलं आहे आणि इकडे आपला चुलीमधला हार आहे, यामध्ये आपण हा घालूया. आणि ह्याला छान असं पॅक झाकण लावून ठेवायचंय, ज्याने धूर त्यात बसेल. आणि आता आपण हे काढून बघूया. तर इकडे बघू शकता छान असं याच्यावर वाफ बसलेले आहे. आपण हे काढून घेऊया आता. आणि आपली छान अशी अंड्याची बिर्याणी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.